रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना तर लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये दुबईला किंवा गल्फला जाण्याचा जो प्रोसेस असतो ना, मी तुम्हाला A to Z सांगतो. तुम्ही कृपया करून व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल पूर्ण प्रोसेस काय असतो. सध्या आहे दुबईमध्ये. आता दुबईमध्ये भरपूर काही कंपनी असतात, म्हणजे कंस्ट्रक्शन कंपनी असते किंवा फॅसिलिटी मॅनेजमेंट म्हणजे मेंटेनन्स कंपनी असते. जे नवीन नवीन इकडे बिल्डिंग वगैरे बनते किंवा त्या बिल्डिंगचं मेंटेनन्स करण्यासाठी इकडे भरपूर काही कॅटेगरीमध्ये जॉब असतात. तर याच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. समजा एखादी दुबईमध्ये कंपनी आहे, कंस्ट्रक्शन कंपनी आहे मोठी, की एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो आहे, जसं की एक खान साहेब म्हणून कंपनीत आहे. तर खान साहेब कंपनीमध्ये जर आता जॉब निघलेत ना, तर खान साहेब कंपनी काय करेल, मुंबईमध्ये किंवा दिल्लीमध्ये जे कन्सल्टन्सी ऑफिस असतात ना गव्हर्नमेंट रजिस्टर, तर त्यांना ते सांगणार, म्हणजे आम्हाला एवढे एवढे माणसं पाहिजे, आम्हाला इंजिनियर पाहिजे, आम्हाला सुपरवायझर, फोरमॅन, आम्हाला कंस्ट्रक्शन हेल्पर, आम्हाला टेक्निशियन हवा. ते कन्सल्टन्सी ऑफिस जे असतात ना, ते काय करणार आहे, त्यांच्या फेसबुकच्या माध्यमातनं, सोशल मीडियाच्या माध्यमातनं किंवा न्यूजपेपरवरती किंवा त्यांची एक वेबसाईट असती त्याच्यावरती ते पोस्ट टाकणार आहेत की आम्हाला इंजिनियर पाहिजे, सुपरवायझर पाहिजे, या या कंपनीसाठी पाहिजे, एवढी एवढी आम्ही पगार देऊ, आम्हाला रिटर्नर पाहिजे, फ्रेशर पाहिजे, काय ते लोक पोस्ट वगैरे टाकणार आणि डेट सांगणार तुम्हाला की 2 तारखेपासून तर 4 तारखेपर्यंत इंटरव्ह्यू आहे, हे ऑफिसचा ॲड्रेस आहे आणि हे ऑफिस आहे आणि हे ॲड्रेस आहे आणि हा नंबर आहे. त्या ऑफिसमध्ये तुम्ही जायला हवं त्या तारखेला. आणि तुमच्याकडे काय काय डॉक्युमेंट्स पाहिजे मी तुम्हाला ते पण सांगतो. इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पासपोर्ट हवं. ते तुम्ही काय काम करता त्याचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल तर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट पाहिजे. तुमच्याकडे काही ITI, diploma, BTech वगैरे काही तुम्ही केलं असेल तर ते पेपर जे असतात, जे सर्टिफिकेट असतात ते असिस्टेट केले पाहिजे. तुम्ही CV बनवायला पाहिजे की तुम्ही काय काम करता, किती वर्षापासून काम करता, कुठल्या कुठल्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही काम केलं आहे, तुम्ही नवीन आहात का जुने आहात, तुम्हाला किती काम माहिती आहे. म्हणजे ते तुम्हाला सांगायची तर गरजच नाही आहे की CV असतं जे बायोडेटा मानला जातो, तर ते तुम्ही बनवायला पाहिजे. आणि पासपोर्ट आणि हे पेपर घेऊन तुम्हाला जे तिथे त्या ऑफिसमध्ये तुम्ही जायला हवं. मग तिथे कंपनीचा HR किंवा मॅनेजर किंवा इकडला इंजिनियर किंवा सिनियर सुपरवायझर तो येणार तुमचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी. मग तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये काही प्रश्न विचारणार तुमच्या कामाबद्दलच. कधी कधी असं होतं ना मित्रांनो, म्हणजे हाय हॅलो करून पण तुम्हाला पास करणार आहे. असं काही नाही आहे की तिकडलं काम वेगळं आणि इकडलं काम वेगळं, असं काही नाही आहे. जे काही तुम्हाला काम माहिती आहे, जे तुम्ही इंटरव्ह्यू पास करतात, जे इंटरव्ह्यू फेस करतात, तुमचा बिहेव कसा आहे असं बघतात तिकडे कंपनीमध्ये, तुमचं वागणूक कशी आहे, तुमचं राहणीमान कसं आहे. कधी कधी असं होतं तुमच्या राहणीमानानंच तुम्हाला पास केलं जातं.
आणि जर तुम्हाला काम माहिती असलं, तुम्हाला कामाचे प्रश्न विचारणार आणि त्याच्यावरती ते ठरवणार की तुम्हाला म्हणजे कितीपर्यंत ते पगार देऊ शकतात. आणि त्याचवेळी तुम्हाला जो कंपनीचा HR किंवा मॅनेजर किंवा सिनियर सुपरवायझर किंवा इंजिनियर येतो ना इंटरव्ह्यू घेण्यासाठी, त्याचवेळी तुम्हाला तो ऑफर लेटर देत असतो कंपनीचं. त्या ऑफर लेटरवरती सगळं लिहिलेलं असतं मित्रांनो की तुम्हाला पगार किती आहे, तुम्हाला बेसिक किती आहे, तुम्हाला फूड अलाउन्स किती आहे, म्हणजे जेवणाचे पैसे किती आहेत. आणि जर तुम्ही मोठ्या पोस्टवरती असेल तर तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन कंपनी देणार आहे का, तुम्हाला अकोमोडेशन कंपनी देणार आहे का, जे काही असलं ते सगळं त्याच्यात मेन्शन असतं. तुम्हाला सुट्टी किती वर्षांना भेटणार आहे, तुम्हाला काय काय फॅसिलिटी कंपनी देते, ते सगळं त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. कंपनीचं ऑफर लेटर असतं, त्याच्यावरती कंपनीचा लोगो असतो, कंपनीचं नाव, ॲड्रेस वगैरे सगळं असतं. ऑफर लेटर घेतल्यानंतर तुम्हाला एकदा वाचायचं आहे की तुम्हाला पगार किती देते, किती पगार तुम्हाला देते कंपनी, दिरहममध्ये लिहिलेले असेल किती दिरहम देते. आणि तुम्हाला जर वाटतं की हा ठीक आहे, म्हणजे मला एवढ्या पगारीमध्ये काम परवडेल इकडे, जर तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही साईन करायला पाहिजे, नाही पुरत तर तुम्ही त्यांना म्हणायला पाहिजे की नाही मला थोडी अजून मला आणखी पगार पाहिजे, तुम्ही आणखी देऊ शकता का पगार. जर तुम्ही फ्रेशर असेल तर 100-200 दिरहम कम तुम्हाला पगार मिळणार आहे. तर जर तुम्ही त्याच्यामध्ये ॲग्री असेल तर मग तुम्ही ऑफर लेटर साईन करायचं. ऑफर लेटर साईन केल्यानंतर तुमचं ऑफर लेटरचा फोटो तुमच्याकडे ठेवायचा फोनमध्ये काढून किंवा झेरॉक्स घेऊन ठेवायची. आणि जे पण ऑफिसमधनं तुम्ही जातात ना, तर ते लोकं तुमचं पासपोर्ट ठेवतील आणि मग तुम्हाला सांगतील की एवढं एवढं ऑफिस चार्ज आहे, म्हणजे 25 ते 30 हजार रुपये ऑफिस चार्ज असतो मित्रांनो. काही लोकं सांगतात 1,80,000, असे काही एवढं सर्व्हिस चार्ज नसतो. तर जे 1,80,000 मागणारे असतात ना, तर ते लोकं एजंट लोकं असतात. तो त्यावेळी तुम्हाला 10 ते 15 हजार रुपये ऑफिसमध्ये जमा करावं लागतात, पासपोर्ट जमा करावं लागतं. आणि मग ऑफिसवाले तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही विजा मेडिकलसाठी जावा, हे हे ॲड्रेस आहे, तुम्हाला ते हॉस्पिटल सांगतील. ते हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्हाला नॉर्मल मेडिकल किंवा गमका मेडिकल जे काही असलं, तुम्हाला मी मेडिकलविषयी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही कृपया करून बघा. तर जे काही मेडिकल असलं 2,500 ते 3,000 रुपये तिकडे लागतात तुम्हाला भारताचे. आणि मग मेडिकल जेव्हा तुमचं फिट येतं तर रिपोर्ट तुमचा बराबरवाले दुबईच्या कंपनीला तुमचं रिपोर्ट पाठवतात की मेडिकल याचं फिट आहे म्हणून. आणि मग तिकडनं दुबईची कंपनी जी असती मग तुमचं विजाचा प्रोसेस चालू करते. विजाचे काही पैसे द्यायचे नाही आहे. जर कंपनी जर तुम्हाला म्हणत असेल की तुम्हाला विजाचे पैसे द्यावा लागतील किंवा आम्ही तुमच्या पगारीमधनं कापू, तर अशा कंपनीमध्ये नाही यायचं, म्हणजे समजून जायचं की ही कंपनी त्यामध्ये तुम्ही फसल्या जाताल. तर विजाचे पैसे लागत नाही सगळ्यात अगोदर. तर कंपनी इकडनं तुम्हाला विजा पाठवेल. काही काही कंपनी असतात, जसं इकडला रूल्स चेंज होत असतो, कधी कधी तुम्हाला विजिटवरती बोलवतात, कधी तुम्हाला employment visa direct company provide करते. विजा येण्यासाठी थोडा वेळ लागतो, कधी कधी 8 दिवस, कधी कधी 1 महिना, कधी 2 महिने पण लागू शकतात. कंपनीवरती असतं की कंपनीला अर्जंट माणूस पाहिजे असेल कामाला तर कंपनी लवकर प्रोसेस करते विजाचं. आणि मग तुम्हाला ते कंपनी तिकीट देते. कंपनी तिकीटचे पण पैसे घेत नाही आहे. कंपनीचं तिकीट, कंपनीचा विजा सगळं फ्री असतो. मग प्लेन तिकीट आणि मग विजा वगैरे तुम्हाला तिथंच मिळतो ऑफिसमध्येच. मग तुम्ही तुमचं पासपोर्ट वगैरे घ्यायचं, विजाची कॉपी घ्यायची, तुम्ही एअरपोर्टला जायचं आहे 4 तासा अगोदर, तर तुम्ही 4 तासा अगोदर एअरपोर्टला जायचं आहे आणि मग तुम्ही इथे 2.5 ते 3 तासामध्ये इकडे पोहोचतात दुबईला. त्यावेळी कंपनीचा माणूस येतो, तुम्हाला एअरपोर्टवरनं रिसीव्ह करतो आणि मग तुम्हाला कॅम्पमध्ये घेऊन जातो. तर तुम्हाला ही माझी माहिती जर आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. तर भावांनो, इथंच थांबतो, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.